बायका नवऱ्यासोबत भांडताना कशा धमक्या देतात बघा. पायलटची बायको.
जास्त उडू नका काय.
मास्तरची बायको.
मला शिकवू नका काय.
पेंटरची बायको.
मला जास्त बोललो तर थोबाड रंगवीन.
धोब्याची बायको.
जास्त वळवळ केलो तर चांगलंच धुवून टाकीन.
नटाची बायको.
माझ्यासोबत जास्त नाटकं करायचं नाही काय.
दाताच्या डॉक्टरची बायको.
जास्त वळवळ केलो तर सगळे दात पाडून टाकीन.
सी एची बायको.
माझ्यासोबत नीट हिशोबात राहायचं काय.
वायरमनची बायको.
जास्त वळवळ करू नका काय, नाहीतर असा झटका देईन आयुष्यभर लक्षात ठेवाल.
सिव्हिल इंजिनियरची बायको.
माझ्या नादाला लागलो तर डोक्यात ईट घालीन.
वकिलाची बायको.
जास्त शानपणा करायचं नाही काय, नाहीतर तुमचा एक मिनिटात निकाल लावीन.
अशाच छोट्या छोट्या माहितीसाठी आमच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.